कुणाच्या वाद्या पाचव्या पाय दिला नाही कधी देणार नाही पण जर मी माझ्या मार्गाने व्यवस्थित चाललो असताना काही चुकीचं करत नसताना जर मला कोणीही करायला लागलं मी अन्याय सहन करणार बलिदान झालं तर चालेल पण मी शरद पवार पुढे झुकणार नाही मी या प्रस्थापितांच्या समोर झुकणार नाही मी माझी लढाई लढणार आणि जे काय का, असेल का, ते लढाई लढू जिंकणार हे शंभर टक्के सांगतो तेव्हा असल्या लुटो फुटूच्या आणि असल्या गेमा करायच्या भांगडीत पडू नका आणि करायचं असेल तर ओपन येऊन करा कुणाच्या तुम्ही पडगाळ करू नका ते कुटुंब देश लागलं आता लागलंच आहे आणखी घालवू नका त्यांना त्यांचा वापर करून किती तुम्ही तुमच्या पोळ्या भाजणार आहे तुमचं राजकारण हो किती दिवस चालवणार आहे पाच वर्ष हा विषय चालविला मागच्या वेळेला बघित जिल्हा बँकेच्यायडे आणला त्याच्यावर केस केली माझ्यावर केली आणि काय काय केसेस केल्या माहिती ना तुम्हाला सगळं जिल्हा बँकेत निवडणूक लागली माझ्यावर किती केसेस दाखल झाले सगळं माहिती आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये माझी विनंती आहे खूप लांब वेळेत चालली तर ह्या माहिती देणं आवश्यक होतं म्हणून मी तुम्हाला माहिती दिलेली आहे माझी तुम्ही पत्रकार म्हणून आपण कायम मैत्रीचा संबंध आहे कायम तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आहे माझ्या संघर्षावर माझ्यावर तुम्ही प्रेम केलेला आहे माझी विनंती एवढीच राहील राजकीय करिअर किंवा मीच नाही नाही कसलंही करिअर त्याच दोष नसताना त्याचं नुकसान होईल असं पत्रकार किंवा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभापासून काय होऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आता एकच दाखवतो मी एक एक व्हिडिओ दाखवतो एक पत्रकार माझ्याबद्दल कशी भाषा वापरतो युट्यूबवर वा। कदाचित त्यांची इच्छा असेल की मी माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना काहीतरी कळावं मग ती सांगू ती त्यांना मिळेल मग काहीतरी करेल उसकवून मला करायचा प्रयत्न करतो सगळ्यांना